Hello friend, Sangita's kitchen वाईब्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासाठी भेंडी फ्राय रेसिपी घेऊन येणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण आज भेंडी फ्राय करणार आहोत. तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, Sangita's kitchen वाईब्समध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. मी आज तुम्हाला भेंडी फ्राय करून दाखवते, भेंडी फ्राय रेसिपी. तर चला आता आपण तयारी करू. मी अशी भेंडी, एका भेंडीचे 4 तुकडे करून घेतलेले आहे. दोन्ही साईडची बाजू काढून टाकली आणि असे एका भेंडीचे असे 4 तुकडे करून मधून चिरून हे असे चिरून घेतलेली आहे ही भेंडी, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी चिरून घ्यायची. आता ह्यामध्ये मसाले घालूया आपण. 1 चमचा लाल तिखट, हळद, मीठ, चवीनुसार मीठ, थोडी आमचूर पावडर, हिंग, आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आता हे चांगलं मिक्स करू. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा आपलं चना डाळीचं पीठ घालून घेत आहोत, बेसन, आणि 1 चमचा 2 चमचे आपण कॉर्नफ्लोअर घालू शकतो, पण ज्यांच्याकडे नसेल तर आपलं तांदळाचं पीठही चालतं. 2 चमचे घालून घ्यायचं. लिंबू पिळायचा त्याच्यावर, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. थोडी कोथिंबीर घालायची वरतून चवीला. लिंबामुळे चिकट होत नाही भेंडी, त्याच्यामुळे लिंबू पिळून घ्यायचा आणि छान टेस्ट पण लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. बघा हे कसं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये छान. आता आपण ह्यामध्ये ह्या भेंडी घालून घेणार आहोत.
बघा कसं छान दिसतात ते. आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. अशी छान क्रंची झालेली बघा, आवाज बघा, बघा आवाज कसा येतो. आता आपण काढून घेऊ टिश्यू पेपरवर. आता दुसरी बॅच टाकू आपण. ते पण अशीच ती पण करून घेऊया आपण क्रंची. बघा कशी छान क्रंची दिसतीये. ही पण झाली बॅच आपली. गॅस बंद करून घेऊया, छान नितळून घेऊया, म्हणजे तेल राहणार नाही. बघा आवाज कसा येतो छान. बघा तर हे किती छान दिसते आपली भेंडी. बघा किती छान क्रंची झालेली आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा तुम्ही, बघा किती छान आहे. बघा कसं क्रंची झाली, बघा किती छान. हे बघा आवाज येतोय तिचा. हे बघा किती छान क्रंची झाली. तुम्हाला पण खूप आवडेल. चपाती बरोबर पण खाता येतं आणि असंही मुलं खाणार. डब्याला सुद्धा अशी आपण करू शकतो. रात्रीच भेंडी जर आपण धुवून पुसून अशी कापून जर ठेवली फ्रीजमध्ये तर सकाळी पटकन त्याच्यावर मसाले वगैरे टाकून, लिंबू रस वगैरे, चाट मसाला, मुलांना जसं आवडेल तसं त्याप्रमाणे तिखट, हळद, मीठ. हे बघा इतकी छान डब्याला सुद्धा मुलं पूर्ण डब्बा खाऊन घरी येणार परत आणि म्हणणार मम्मी मला अशीच भेंडी रोज देत जा. कारण मुलं हल्ली भेंडी खायला नको म्हणतात. असे वेगवेगळे प्रकार करून जर आपण दाखवले, त्यांना खाऊ घातले तर मुलं आवर्जून आवडीने खाणार. अशी अप्रतिम, अगदी सुंदर अशी लागणारी भेंडी फ्राय रेसिपी आपली झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, ते महत्त्वाचं आहे. आणि मला सबस्क्राईब करून फॉलो करा, सेंड करा व्हिडिओज तुमच्या मैत्रिणींना सुद्धा आणि सांगा अशी भेंडी करून बघा, खूप छान मुलं आवडीने खातात, तुम्ही करून बघा. Thank you.